Satara शहरामध्ये नगरपालिकेच्या हद्दीमध्ये कुपर कॉलनी कॅनल येथे मोरेश्वर कॉलनी कॅनल लागूनच असलेला रोड, हा रोड कितीतरी वर्षापासून रुंदीकरण झालं नसल्यामुळे नागरिकांना येता जाता वाहनांवरून खूप त्रास सहन करावा लागत आहे. मोरेश्वर कॉलनी ते रानमाळा रोड या रोडला हा रोड मिळतो. या रस्त्याची पूर्ण दुरावस्था ठिकठिकाणी झालेली आहे. शेजारी कॅनोलला भगदाड पडले आहे. या परिसरामध्ये रोड हे कधीही खचू शकतात. येथील नागरिकांची फोर व्हीलर वाहने जात असताना आणि पुढून फोर व्हीलर वाहन आल्यास त्या रोडवर दोन्ही वाहने चालू शकत नाहीत. एकच वाहनाचा रोड असल्यामुळे या रोड रुंदीकरण करणे हे गरजेचे आहे, अशी या परिसरातील विविध कॉलनीतील नागरिकांची मागणी होत आहे. या रोडवरून वाहने ये जा करतात, पण काही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. कॅनलमध्ये पाणी भरपूर असते. पाण्याला कॅनलला संरक्षण भिंती नाही आणि या रोडला विद्युत लाईट नाही. संध्याकाळच्या वेळी वाहनधारकाला गाडी चालवताना भीतीचे वातावरण निर्माण होते. कधीही कॅनलच्या पाण्यामुळे भगदाड पडू शकते आणि वाहनधारक कॅनलमध्ये वाहून सहज जाऊ शकतो. त्यासाठी भिंत बांधणे हे गरजेचे आहे. मान्य सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सातारा जिल्ह्याचे लाडके छत्रपती शिवराजसिंहराजे भोसले यांनी या रोडच्या रुंदीकरण करून घेण्यासंदर्भात संबंधित विभागाला आदेश द्यावेत, रुंदीकरण करून मिळावे अशी सर्व कॉलनीतील नागरिकांची मागणी होत आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवराजसिंहराजे भोसले यांनी लक्ष घालून मोरेश्वर कॉलनी येथील नागरिकांच्या समस्या सोडवाव्या ही विनंती करण्यात येत आहे.